नमस्कार, श्री Swami Samarth. नवरात्री अष्टमी आणि नवमीला या पाच वस्तू खरेदी करा, घरात कायम राहील सुख समृद्धी. या दिवसामध्ये काही खास गोष्टी करणे आवश्यक आहे. तुम्ही नवरात्री अष्टमी आणि नवमीला पुढील वस्तूंची खरेदी करू शकता. देशभरात शारदीय नवरात्रीचा उत्सव आनंदात साजरा केला जातो. यंदा तीन ऑक्टोबरला नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीत नऊ दिवस माता दुर्गाची मनोभावे पूजा केली जाते. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन केले जाते. हिंदू धर्मात कन्यापूजनाला खास महत्त्व आहे. या दिवसामध्ये काही खास गोष्टी करणे आवश्यक आहे. तुम्ही नवरात्री अष्टमी आणि नवमीला पुढील वस्तूची खरेदी करू शकता. चांदीचे नाणे. नवरात्रीमध्ये चांदीचे नाणे खरेदी करणे शुभ मानले जाते. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी घरी आणल्यास माता दुर्गेचा खास आशीर्वाद मिळतो. एका चांदीचे नाणे असे खरेदी करा ज्यावर माता लक्ष्मीचा फोटो असेल. घरी दुर्गेला अर्पण करा. यानंतर तुम्ही जे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. मान्यतेनुसार असे केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शृंगाराचे साहित्य. नव नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीला माता राणीसाठी शृंगाराचे साहित्य खरेदी करावे. माता दुर्गेला या वस्तू अर्पण केल्यास अखंड सौभाग्य लाभते. यामध्ये लाल कुंकू, बांगड्या, काजळ यासारख्या वस्तू अर्पण कराव्या. रक्षासूत्र. माऊली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या रक्षासूत्राला हिंदू धर्मात खास महत्त्व आहे. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला तुम्ही माऊलीने माऊलीची खरेदी केली किंवा बांधली तर तुम्हाला माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद मिळतो. धार्मिक मान्यतेनुसार जे कोणी भक्त या दिवशी माऊलीला विकत घेऊन माता दुर्गाला अर्पण करतो आणि नंतर आपल्या हातात बांधतो, तेव्हा माता दुर्गा स्वतः त्याच्यासोबत रक्षा संरक्षण कवच म्हणून राहते. पितळाचे तांबे. नवरात्री अष्टमी आणि नवमीला पितळाचे तांबे खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच तांब्याचे कलश शुभ कार्यात वापरले जातात. धार्मिक मान्यतेनुसार अष्टमी आणि नवमीला तांब्याचे कलश आणल्यास घरातील दोष कमी होतात. मोरपीस. धार्मिक मान्यतेनुसार अष्टमी आणि नवमीला घरी मोराची पिसे आणली शुभ मानले जाते. या दिवसात तुम्ही मोराचे पंख विकत घेऊन तुमच्या मंदिरात ठेवू शकता. असे मानले जाते की घरात अष्टमी आणि नवमीला मोराचे पिसे विकत घेतात आणि घरात धन आणि धान्याची कमतरता नसते. यासोबत माता लक्ष्मी आणि माता दुर्गा प्रसन्न होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.